नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गांजाची तस्करी करणारा एक जण अटकेत, 1.5 किलो गांजासह सुमारे 1,72,000 किमतीचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकातील अंमलदार सचिन जाधव व अनिकेत मोरे यांना कोतोली, तालुका पन्हाळा येथे फणासकीच्या ओढ्याजवळ एक इसम गांजाची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्या पथकाने अंमली पदार्थांच्या तस्करी विरोधाच्या कारवाईत सुमित शंकर सातपुते, वय 26, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा याच्याजवळ 1.5 किलो गांजासह एकूण 1,72,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याच्याविरुद्ध पन्हाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार सचिन जाधव, अनिकेत मोरे, अरविंद पाटील, अशोक पोवार, अमित सर्जे, संजय पडवळ, संजय हुंबे, हिंदूराव केसरे, विलास किरोळकर, प्रवीण पाटील, हंबीरराव अतिगे यांनी केली आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.